कर्जत जामखेडचे एस आर पी एफ केंद्र लोकार्पण वादग्रस्त. रोहित पवारांना पोलिसांनी अडवले, कार्यकर्ते आक्रमक, केंद्रावरच मांडला ठिय्या. संजय राऊतांना अब्रू नुकसानीच्या खटल्यात जामीन मंजूर. कोर्टाने ठोठावली पंधरा दिवसांची कैद, पंचवीस हजारांचा दंड. मेधा सोमय्या यांनी दाखल केला होता दावा. ठाकरे मंत्र्यांना देखील चार चार महिने भेटत नव्हते. युतीमध्ये तर टोळी युद्धच दिसते. परिवर्तन महाशक्तीच्या मेळाव्यात राजू शेट्टी यांची टीका. पुणे विदेशात नाही तर देशातच हे नरेंद्र मोदींना सांगा, तेव्हा त्यांचे दौरे बंद होतील. आमदार आदित्य ठाकरे यांचा खोचक टोला. परतीचा पाऊस पुन्हा झोडपणार. संभाजीनगर, जालना जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा, तर मुंबई, पालघर, ठाणे जिल्ह्यात शाळा महाविद्यालयांना सुट्टी. अजित पवारांचा काँग्रेसला धक्का. आमदार सुलभा घोडके घड्याळ बांधण्याच्या तयारीत. मतदारसंघात लावले स्वागताचे बॅनर. धनगर आरक्षणासाठी आंदोलक आक्रमक. जलसमाधी घेत असल्याचे सांगून दोघे जण बेपत्ता, शोध अजून सुरू. छत्रपती संभाजीनगरमध्ये कर्णपुरा यात्रेची तयारी. भाविकांसाठी पन्नास फुटांचा रस्ता मोकळा सोडा, अधिकाऱ्यांच्या सूचना. मंत्री छगन भुजबळ यांची प्रकृती अचानक बिघडली. पुण्याहून विशेष विमानाने मुंबईच्या बॉम्बे हॉस्पिटलमध्ये आणले. मराठा आरक्षणासाठी लातूरातील दाम्पत्याचा आत्महत्येचा प्रयत्न. मनोज जरांगेंच्या उपोषणाची दखल न घेतल्याने केले विष प्राशन. ऑक्सिजन बर्ड पार्कचे लोकार्पण शनिवारी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची महत्वाकांक्षी प्रकल्प. अशोक चव्हाणांच्या साखर कारखान्यावर युवक काँग्रेसचा मोर्चा. उसाला प्रति टन बत्तीसशे रुपये दर देण्याची मागणी, शेतकऱ्यांची दिशाभूल करत असल्याचा केला आरोप. असा पोरकटपणा करणार असाल तर भाषण करणार नाही, कार्यकर्त्यांवर संतापले जयंत पाटील, भाषण सोडून फिरले माघारी. भरदिवसा घरफोडी करणारी टोळी जेरबंद. सतरा गुन्हे उजेडात, पंधरा लाखांचा मुद्देमालही जप्त. ओबीडी स्टार उपकरणाने कार चोरी, आरोपीला बेड्या, पुणे ग्रामीण पोलिसांची कारवाई. पंजाबच्या जुन्या बाजारातून आणले होते उपकरण.
जादूटोण्याच्या संशयातून देवऋषींच्या डोक्यात दगड घालून खून, नदीपात्रात मृतदेह फेकत केला अपघाताचा बनाव. ज्येष्ठ नागरिकाला जाळ्यात अडकवून खंडणी उकळण्याचा प्रयत्न, पोलीस उपनिरीक्षक बडतर्फ, सीपी अमितेश कुमार यांची मोठी कारवाई. मोदी आले पण त्यांना देश खड्ड्यात घातला, आम्ही सतरंजी उचलणारे पण आता त्यांच्या उचलत्या त्यांचे वाटोळे करणार, कडूंचा घणाघात. राजकोट पुतळा दुर्घटना प्रकरणी ठाकरे गटाच्या आमदाराची होणार चौकशी, वैभव नाईक यांना पोलिसांनी पाठवली नोटीस. एक आमदार असलेल्या पक्षालाही सीएम व्हायला आवडेल, अजित पवारांच्या मुख्यमंत्री होण्याच्या इच्छेवर देवेंद्र फडणवीस यांचे भाष्य. शिवसेना खुर्द आणि शिवसेना बुद्रुक कोण, मी गोंधळून गेलोय, छत्रपती संभाजी राजेंची राजकीय परिस्थितीवर मिश्किल टीका. समरजित घाटगेंनी हसन मुश्रीफांवर टीका, मुश्रीफ यांनी पालकमंत्री पदासाठी शरद पवार, सुप्रिया सुळेंसोबतच नात्याचा सौदा केला. अनैतिक संबंधात अडसर ठरणार पतीचा खून केला, प्रियकरासह पत्नीला अटक, कात्रजमधील घटना. मनसे अध्यक्ष मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे मिशन विदर्भ, अमरावतीमध्ये होणार बैठक, नेत्यांची यादी जाहीर होण्याची शक्यता. नरेंद्र मोदींचा पुणे दौरा रद्द झाल्याने कोट्यवधींचा चुराडा, ज्यांना ऑफिसमध्ये बसूनही उद्घाटन करता आले असते, रवींद्र धंगेकर यांची टीका. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था खिळखिळी करण्याचे काम सरकार करते, अनेक कंपन्यांना महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत, आमदार रवींद्र धंगेकर. ही शांत डोक्याने घडवून आणलेली हत्या, अंधेरीतील ड्रेनेजमध्ये पडून महिलेचा मृत्यू, वर्षा गायकवाडांचा मुख्यमंत्र्यांवर आरोप. अनुराग ठाकूर यांची ब्लेड्स ऑफ ग्लोरी क्रिकेट संग्रहालयाला भेट, धर्मशाळा येथील संग्रहालयातील पुणे पुण्यातील क्रिकेटपटू वस्तू देखील ठेवणार. माजी कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांचे निधन, यकृताशी संबंधित आजारावर सुरू होते उपचार, निलंबनाच्या कारवाईलाही जात होते सामोरे. अक्षय शिंदेचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी प्रतीक्षेत, दफनविधीसाठी जागा मिळेना, कुटुंबाच्या सुरक्षेसाठी थेट अमित शहांना पत्र.
छत्रपतींचा पुतळा उभारताना अक्षम्य चुका, गंज, चुकीची वेल्डिंग, कमकुवत फ्रेममुळे पुतळा कोसळला, चौकशी समितीचा ठपका. संजय राऊतांचा जन्मच खोटे बोलण्यासाठी झाला, आता त्यांनी न्यायालयाचा निर्णय स्वीकारावा, चंद्रशेखर बावनकुळे यांचा पलटवार. आम्ही अमित शहांना हे मराठी राज्य मोडू देणार नाही, जयंत पाटील आक्रमक, औरंगजेबालाही मराठा राज्य मोडता आले नसल्याचा केला दावा. संजय राऊत यांना एकही कागद देता आला नाही म्हणून शिक्षा, मेधा व किरीट सोमय्या यांचा दावा, राऊत यांनी शंभर कोटींचे केले होते आरोप. अमित शहांना मराठी माणूस मोठा झालेला खपत नाही, किरीट सोमय्या यांचा डर्टी डझन पैकी एक जण काल शहांसोबत दिसला, सुप्रिया सुळे. संजय राऊत शिक्षेला आव्हान देणार, पीएम मोदी मोदक खाण्यासाठी स्वतः न्यायाधीशांच्या घरी जातात, तिथे न्याय काय मिळणार, संजय राऊत. पूजा खेडकर यांना चार ऑक्टोबर पर्यंत दिलासा, हायकोर्टातील सुनावणी पुन्हा लांबली, तपासात मोठे षडयंत्र पुढे येत असल्याचा पोलिसांचा दावा. उद्धव ठाकरे यांनी स्वतःची पात्रता ओळखावी, त्यांच्या अमित शहांवर टीका करण्याची पात्रता नाही, भाजप नेते गिरीश महाजन यांची टीका. सरकारची भावना सावत्र भावाप्रमाणे स्वार्थीच, भाजप आमदार लाडकी बहीण योजनेवरील मुक्त फळांवरून रोहित पवारांचा हल्लाबोल. अजित पवार महायुतीतून बाहेर पडतील, आमदार बच्चू कडू यांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण, म्हणाले दादा महाशक्तीसोबत येतील.